संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि कृषी खात्यातील कथित घोटाळ्याच्या आरोपांमुळे गेल्या काही दिवसांपासून वादाच्या केंद्रस्थानी असलेले राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री dhanajay Munde यांनी आज आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलाय. dhanajay Munde यांचे सहाय्यक प्रशांत भामरे आणि प्रशांत जोशी यांनी सागर बंगल्यावर जाऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे राजीनामा सुपूर्द केलाय. यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून धनंजय मुंडेंना कार्यमुक्त केल्याची घोषणा करण्यात आली. मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर dhanajay Munde आता अर्थसंकल्पीय अधिवेशनासाठी सभागृहात उपस्थित राहणार की नाही याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. धनंजय मुंडेंचा मंत्रिपदाचा राजीनामा मुख्यमंत्र्यांनी स्वीकारला आहे, त्यामुळे धनंजय मुंडेंचा आता पुढे काय होणार अशी चर्चा रंगली. तसेच धनंजय मुंडेंची आमदारकी जाणार का असा सवालही उपस्थित केला जातोय. मात्र धनंजय मुंडेंची आमदारकी सध्या तरी रद्द होणार नाही. संतोष देशमुख हत्या प्रकरणात dhanajay Munde यांना तूर्त सह आरोपी केले जाणार नाही अशी सूत्रांची माहिती आहे. चार्जशीटमध्ये त्यांच्या विरोधात कुठलाही थेट पुरावा नाही. याबाबत मुख्यमंत्री कार्यालयाकडून ही कुठलीही कार्यवाही नाही. राजीनामा दिल्यानंतर आता धनंजय मुंडेंबाबतीत होणाऱ्या पुढील कार्यवाहीकडे लक्ष असणार आहे.